Shirur Lok Sabha मतदारसंघात अनेक मुद्द्यांवर निवडणुकीच्या प्रचारात रंगत असतानाच आता जवळपास सर्वच ठिकाणी उमेदवार निश्चित झाले आहेत. उमेदवारांनी प्रचार सुरू केला आहे, परंतु प्रचार करताना वेगवेगळे अनुभव उमेदवारांना येत आहे. मतदार आता जागृत झाले असल्याचा हा परिणाम आहे. शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याविरोधात त्यांच्या मतदारसंघात बॅनर झळकले आहेत. अमोल कोल्हे यांच्याविषयी काही दिवसांपूर्वी झालेल्या बॅनरबाजीनंतर आता शिरूर लोकसभा मतदारसंघात शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याविरोधात नाव न घेता बॅनरबाजी करण्यात आली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात शिरूर लोकसभेचा डमी उमेदवार असा उल्लेख बॅनरवर करण्यात आला आहे. तसेच एक दोन तीन चार ह्याला आम्ही पाडणार, गद्दारांना गाडणार असाही उल्लेख सदर बॅनरवर करण्यात आला आहे. नुकतीच अमोल कोल्हेंनीही आढळराव पाटलांवर डमी उमेदवार अशी टीका केली होती. त्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघात प्रचारापलीकडे होणाऱ्या बॅनरवरची चर्चा चांगलीच रंगली आहे.